नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, मकर संक्रांत हा सण नवीन वर्षात येणारा पहिला सण आहे. हा सण महिलांकरता फार महत्त्वाचा असतो. विशेष म्हणजे नवीन लग्न झालेल्या मंडळीकरता हा सण महत्त्वाचा आणि खास असतो. या दिवशी काळ्या रंगाची साडी नेसली जाते, तसेच हलव्याचे दागिने घातले जातात आणि तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड बोला असे म्हणत नववर्षाची सुरुवात गोडाने केली जाते. जर तुम्हाला येत्या मकर संक्रांतीला नेसण्यासाठी नवीन साडी घ्यायची असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये काही लेटेस्ट साड्यांच्या डिझाईन्स घेऊन आलेली आहे, जे मकर संक्रांतीला नेसल्यावरती खूपच सुंदर दिसतील. मकर संक्रांतीसाठी तुम्ही लिनन, कॉटन, सिल्क किंवा एखादी पैठणी किंवा बनारसी साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. प्लेन लिननच्या साड्या किंवा प्रिंटेड लिननच्या साड्यासुद्धा खूपच छान दिसतात. कॉटनची असे प्रिंटेड साडी देखील तुम्हाला सिम्पल, सोबर आणि स्टायलिश लुक देईल. जर तुमची पहिली मकर संक्रांत असेल तर तुम्ही बनारसी साडीमध्ये देखील इन्व्हेस्ट करू शकता. त्या साडीमध्ये तुम्हाला रॉयल आणि रिच लुक मिळेल. सिम्पल सोबर लुकसाठी तुम्ही अशा प्रकारच्या कॉटन साडीमध्ये इन्व्हेस्ट करा. प्लेन साडी आणि सिल्वर जरी बॉर्डर असणारी साडीसुद्धा दिसायला फारच आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह लुक देते. विशेषतः अशा पैठणी साड्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर पहिली मकर संक्रांत असेल आणि पैठणी साडी घेण्याचा विचार करत असाल तर सध्या असे सिसो पैठणी साडी, पिकॉक पैठणी साडी तसेच चंद्रकोर नथ पैठणी साडी खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा पैठणी साड्या नेसल्यावरती तुम्हाला खूपच सुंदर लुक मिळेल. अशा प्रकारच्या सिल्क साड्या किंवा अशा लाईट वेट कॉटन साड्यासुद्धा निवडू शकता किंवा फॅन्सी हवी असेल तर बांधणी प्रिंट असलेली साडी घेऊ शकता. मकर संक्रांतीसाठी अगदी परफेक्ट लुक देतील अशा साड्या मी आज मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड केल्या होत्या, जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.